श्री स्वामी समर्थांचे प्रमुख शिष्य असलेल्या बाळप्पा महाराजांच्या नावाने बाळप्पा मठ किंवा गुरुमंदिर अक्कलकोट येथे प्रसिद्ध आहे. हे स्थान स्वामी समर्थ भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. बाळप्पा महाराज हे मूळचे कर्नाटकातील धारवाड जिल्ह्यातील श्रीमंत सराफ होते. वयाच्या तिसाव्या वर्षी त्यांना संसाराची विरक्ती आली आणि सद्गुरूंच्या शोधात ते श्रीक्षेत्र गाणगापूरला गेले. तिथे त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला की त्यांनी अक्कलकोटला जाऊन स्वामी समर्थांची सेवा करावी. त्यानुसार ते अक्कलकोटला पोहोचले. बाळप्पा मठ, गुरुमंदिर आणि त्याचा इतिहास. अक्कलकोटला आल्यावर बाळप्पा महाराज स्वामी समर्थांच्या सेवेत पूर्णपणे लीन झाले. त्यांनी आपले तन, मन, आत्मा स्वामीचरणी समर्पित केले. स्वामी समर्थांनी बाळप्पांवर कृपा केली आणि त्यांना आपल्या आत्मलिंग पादुका देऊन एक मठ स्थापन करण्याची आज्ञा केली. स्वामींनी त्यांना सांगितले की माझ्या आत्मलिंग पादुका घेऊन त्यावर एखादा उत्तम मठ स्थापन कर, तेथे फुलझाडे लावून बाग कर व ठरलेले वार्षिक उत्सव करीत जा, म्हणजे चांगले फळ मिळेल. या आज्ञेनुसार बाळप्पा महाराजांनी अक्कलकोट येथे मठाची स्थापना केली. हाच मठ आज बाळप्पा मठ किंवा गुरुमंदिर म्हणून ओळखला जातो. या मठात श्री स्वामी समर्थांचा दंड, छाटी, कंठमणी, माळ इत्यादी पवित्र वस्तू जतन करून ठेवलेल्या आहेत. येथे आजही स्वामी समर्थांच्या उमटलेल्या पावलांचे दर्शन होते असे मानले जाते. बाळप्पा महाराजांनी स्वामी समर्थांच्या समाधीनंतरही भारतभर संचार केला आणि शेवटी अक्कलकोटला येऊन स्वामी मठाची स्थापना करून श्रींच्या कीर्तीचा ध्वज फडकवला. त्यांच्यानंतर त्यांचे शिष्य गंगाधर महाराज आणि गजानन महाराज यांनी या कार्याची धुरा सांभाळली आहे.